नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज कोल्हे येथे भव्य दिव्य ओपनचं आणि जुनं आणि पारंपरिक महाराष्ट्र केसरी मैदान मित्रांनो संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी तसेच टॉपचे नंदी मित्रांनो सकाळीच दाखल झालेत. मथुर, बकासूर तसेच मित्रांनो कॉकटेल, अं, त्याच्यानंतर देवाभाई, मित्रांनो चांगले चांगले नंदी मित्रांनो आज दाखल झालेत. तर मित्रांनो, आजच्या मैदानात आपण जर बघायला गेलो तर अं, एकूण सदुसष्ट गट पळणार आहेत. तर मित्रांनो, आज अं, पिंटू शेठ मोडक अ, वडकी यांचा कॉकटेल आणि कारुंडेकरांचा चिक्क्या हा मित्रांनो पायरा झाला होता. अशी अपडेट कालच आली होती, कारण चिठ्ठीमध्ये सुद्धा दोघांचं सुद्धा नाव होतं. त्याच्यामुळे मित्रांनो समजलं होतं की चिक्की आणि कॉकटेलच आहे. गट क्रमांक एकोणचाळीसमध्ये मित्रांनो अ, गट क्रमांक एकोणीसमध्ये ही गाडी पळाली. जबरदस्त असं स्पीड लागला मित्रांनो या गाडीला आणि गाडी आता सेमीसाठी पात्र झाली आहे. तसेच मित्रांनो मैबे आणि बादलसुद्धा गट क्रमांक आठमध्ये गटपात झाला आहे. त्या त्यांनासुद्धा सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. तसेच मित्रांनो आज बकासूरची अ, गाडी लागली आहे गट क्रमांक चोपन्नमध्ये तास क्रमांक चारवरती. पण मित्रांनो मला वाटतं बकासूरचा जो पायरा असेल अ, त्याची जर चिठ्ठी जर अ, चोपन्नच्या आधी असेल तर त्या त्याच गटात आपला बकासूर पालताना दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.